संयुक्त मंगळवार पेठ राजर्षी शाहू तरुण मंडळाच्या वतीनं तिथीनुसार होणाऱ्या शिवजयंतीनिमित्त भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. वीस ते अठ्ठावीस एप्रिल या कालावधीत विविध कार्यक्रम होणार असल्याची माहिती अध्यक्ष अक्षय पोवार यांनी पत्रकार परिषदेत दिली.
संयुक्त मंगळवार पेठ राजर्षी शाहू तरुण मंडळाच्या वतीनं दरवर्षी तिथीनुसार शिवजयंती साजरी केली जाते. एकोणतीस एप्रिल रोजी होणाऱ्या शिवजयंतीनिमित्त वीस एप्रिलपासून विविध कार्यक्रमांना सुरुवात होईल असं उत्कर्ष फडतरे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. वीस एप्रिल रोजी Kolhapur शहरातून मोटरसायकल रॅली काढण्यात येईल. तेवीस एप्रिल रोजी पन्हाळगडावर स्वच्छता मोहीम राबवण्यात येणार असून छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीला अभिषेक घातला जाईल. पंचवीस एप्रिल रोजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचा आगमन सोहळा होणार आहे. सव्वीस एप्रिल रोजी रक्तदान, आरोग्य शिबिर आणि नेत्र तपासणी शिबिर घेतलं जाईल. सत्तावीस एप्रिल रोजी होम मिनिस्टर आणि मर्दानी खेळाची प्रात्यक्षिकं, अठ्ठावीस एप्रिल रोजी शाहिरी पोवाडा आणि लोककलेचा कार्यक्रम होणार आहे. हे सर्व कार्यक्रम मिरजकर तिकटी इथं सायंकाळी पाच ते सात या वेळेत होतील असं पोवार यांनी सांगितलं. एकोणतीस एप्रिल रोजी सकाळी शिवजन्मकाळ सोहळा आणि सायंकाळी भव्य मिरवणूक काढण्यात येणार असल्याचं पोवार यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला संतोष माळी, अभिषेक कित्तूर, शुभम जाधव, सौरव जौंदाळ उपस्थित होते.